bolati_pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolati_pustake घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, bolati_pustake सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील सर लिखित कादंबरी वादळ, प्रकरण 14वे. कोर्टात झालेल्या पराभवानं इनामदार खचून गेले नाहीत. आपल्यावर बापूंना फसवल्याचा फौजदारी गुन्हा होईल या भीतीनं त्यांनी वरच्या कोर्टात अपील केलं होतं. रात्रंदिवस ते त्याच एका विचारात होते. केसमधून पाठीमागं हटायचं नाही, काहीही करून यातून मार्ग काढलाच पाहिजे, झालेला अपमान पुसून काढला पाहिजे. याच विचारात मग्न होऊन इनामदार सोप्यातल्या लोडावर कलंडले होते. त्यांची नजर वाड्याच्या दरवाजात होती. वाड्याच्या बाहेरून ये जा करणारी माणसं ते न्याहाळीत होते. त्याचवेळी दरवाजातून गणा चौगले आत आला. सोप्याच्या पायऱ्या चढता चढता इनामदारांना रामराम घातला. ये गणा म्हणत इनामदाराने पुढ्यातला पानपुडा पुढं सारला. पानपुडा जवळ घेऊन गणानं त्यातील 3-4 पानं काढली. त्या पानांना चुना लावीत गणा बोलला, सरकार बातमी कळली का नाही? कसली र? म्हणत इनामदाराने कपाळाला आठ्या घातल्या. अव काल सकाळी म्हण आंबेगावला खून झाला. आईला खुनाखुनीचं काय परमानच राहिलं नाही. माणसाला लई मात चढलाय म्हणे नाज. इनामदार क्षणभर थांबले व परत चौकसपणे गणाला म्हणाले, कुणाचा खून झाला म्हणतोस? अहो त्यो आंबेवाडीचा बाळू मान्या नव्हता का, त्या पैलवान बाळू मान्याचा झाला म्हण. त्यो आणि कसा रे? काय ठाव, पण माणसं म्हणत होती त्यो वाडीवरनं आंबगावकडे चालला होता म्हण. तवा त्या दोन्ही गावच्या मधलं ते वगळाट नाही का, त्या वगळीत खून झाला म्हण. इनामदाराने नुसतीच मान हलवली. परत उसाचा टाकून गणा म्हणाला, वगळीतनं त्यो वर चढत होता तवर मागणं कुणी गुळी घातली म्हण बंदुकीची. गोळी घालणारा घावला का? इनामदारांनी मध्येच विचारलं. घावला नाही म्हण, कुणी गुळी घातली ते समजलंच नाही. म्हणजे गोळी घालणारा फरारी आहे म्हण की. हा, तसंच म्हणायचं तर काय. त्या खुनाच्या बातमीने इनामदारांच्या डोक्यात विचारांचं चक्र सुरू झालं.
बराच वेळ ते डोळे मिटून सुन्नपणानं लोडावरच मागे रेलून पडले. डोक्यावर आडवा हात टाकून विचार करू लागले. गणा थोडा अवघडल्यासारखा झाला. तो इनामदारांना बोलला, सरकार चलू का? रानाकडे जायचं आहे. त्याबरोबर इनामदार तंद्रीतून भानावर आले. ते गणाला म्हणाले, गणा असं कर, आजच्या दिवस रानात जायचं राहू दे. रान कुठं पळत नाही. हे बघ, तू आत्ताच्या आत्ता आकुर्ड्याला निघ. आमच्या इवायासनी देसायासनी म्हणावं आजच्या आज गजापूरला बोलवलंय. उद्या सकाळी साताराला निघायचं आहे म्हणावं, जरुरीचं काम आहे. काय बरं, भाकरी तुकडा खाऊन निघतोच लगोलग. असं म्हणून गणा उठला आणि निघून गेला. आणखीन एक डाव टाकावा, बघू तर काय होतंय, असं म्हणून इनामदार नकळत हसले. इनामदारांचे इवाई आकुर्ड्याचे फिरंगोजी देसाई गणाबरोबरच दिवस मावळायला इनामदारांच्या वाड्यात हजर झाले. पाहुणे फार दिवसांनी आलेले. इनामदाराने आपला स्वयंपाकी एकनाथाला चांगल्या मेजवानीची सोय करायला सांगितली. एकनाथानं 2 कोंबड्या मारल्या. गावठी दारूचा शिसा आणला. दोघं लोड होईपर्यंत प्यायले. पोटभर कोंबडी खाल्ली. जेवण झाल्यावर दारूच्या नशेतच इनामदारांनी झोपता झोपता देसायांना आपला बेत सांगितला. प्रथम देसायांनी नाही होय केलं. इनामदारांनी समजूत काढली, आपला डाव समजून दिला. माझ्यासाठी हे काम केलं पाहिजे असा हट्ट धरला. देसाई तयार झाले. उद्या सकाळी सातारा निघायचे ठरवून दोघांनी अंथरुणावर अंग टाकली. दुसऱ्या दिवशी सकाळी मेहबूबच्या बाजारगाडीनं इनामदार आणि देसाई साताऱ्यात पोचले. सातारच्या स्टँडवरून टांगा सरळ DSP लॉर्डनच्या ऑफिसवर गेला. DSP ऑफिसबाहेर 2 पोलीस उभे होते. फिरंगोजी देसाईने आपलं नाव सांगून त्यातील एका शिपायाकडून लॉर्डनला निरोप दिला. लॉर्डनची आणि देसाईंची चांगलीच ओळख होती, म्हणण्यापेक्षा त्यांचे घनिष्ठ संबंध होते. देसाई तसे ब्रिटिशांच्या हस्तकच. भागातल्या चळवळीच्या व चळवळी करणाऱ्यांच्या बातम्या ते लॉर्डनला पोचवत होते. त्यामुळं एक प्रकारे देसाई ब्रिटिशांचे एजंटच होते. पोलीस खात्यात त्यांचा नेहमीच सन्मान होत असे. साहेब तुम्हाला आत बोलावतात. निरूप घेऊन आत गेलेल्या शिपायानं बाहेर येत बाहेरच्या बाकड्यावर बसल्या देसायांना अदबीनं सांगितलं. त्याबरोबर देसाई व इनामदार उठले व आत गेले. दोघांनी एकदम वाकून समोरच्या खुर्चीतल्या लॉर्डनला नमस्कार घातला. समोरच्या खुर्च्यावर बसा म्हणून बोट दाखवीत लॉर्डन बोलला, काय देसाई, फार दिवसात आला नाही? नाही साहेब, यायला सवडच झाली नाही. येस येस, बरं बोला, काय नवीन न्यूज आणला? बातमी होय? बातमी काय नाही, पण अडकळत देसाई म्हणाले. बरं, दुसरं काय काम काढलं सांग. साहेब, काम म्हणजे माझंच आहे स्वतःचं. हे आमचं इवाई गजापूरचं हिरोजी इनामदार, असं म्हणत देसाईंनी इनामदारांची ओळख करून दिली. इनामदार चुळबुळून नमस्कार करत म्हणाला, मागं एकदा आलो होतो भेटायला. हां हां, मान हलवीत लॉर्डन बोलला. तवा हेच एक काम आहे. मध्ये देसाई म्हणाले, हां बोला बोला, करून टाकता येईल होतंय तर. काम साधंच आहे, तुम्ही केलं सत्र होण्यासारखंच आहे, देसाई बोलले. त्यावर DSP म्हणाले, बोला ना, करून टाकू. काम तुमचा करायचा नाही तर कुणाचा करायचा? तुम्ही आमचा माणसं ना मग. यावर धाडस करून देसाईंनी इनामदारांच्या रानाच्या दाव्याचा संपूर्ण इतिहास सांगितला. बापू पाटलांनी कर्ज कसं नाकारलं आणि आता आपणावर फौजदारी गुन्हा होण्याची पाळी कशी आली आहे हे पण इनामदारांनी मध्येच सांगून टाकलं. त्यावर विचार करीत लॉर्डन बोलला, यात माझा काय मदत पाहिजे? साहेब, आंबेवाडीला खून झालाय. हो हो, काय खबर आलाय? लॉर्डन, त्यो खून बापू पाटलावर घालायचा आणि त्याला बेड्या घालून तुमच्या इस्लामपूर ठाण्याच्या मुलानी साहेबांच्या बंगल्यावर आणायचा. तिथं त्यांच्याकडनं खुनात अडकिवतो म्हणून भ्या घालून कागदावर सही तेवढी घ्यायची, म्हणजे झालं. हेच काम आहे. एका दमात हे सर्व देसाईंनी लॉर्डनला सांगितलं. एवढंच होय, करून टाकू, लॉर्डन हसून बोलला. करा साहेब, एवढं काम करा, लय उपकार होतील गरीबावर, हात जोडून इनामदार म्हणाले. कशाला हात जोडता, तुमचा काम करून टाकला म्हणून समजा. तुमच्याजवळ मुलाण्याला लेटर देतो, बाकी काम तुम्ही करून घ्या, असं म्हणून लॉर्डननं भरभर आपल्या टेबलावरच्या लेटर पॅडवर इंग्रजीतून एक पत्र लिहिलं. त्याला खोटा बंद करून देसाईंच्या हातात दिलं. दोन चहा मागवले. चहा पिऊन इनामदार व देसाई परत एक वेळ कमरेत वाकून लॉर्डनच्या ऑफिस बाहेर पडले.
सायंकाळी 6च्या दरम्यान देसाई व इनामदार सरळ मुलाण्याच्या बंगल्यावर पोचले. त्या माळावर एकमेव तोच बंगला होता. चोबाजूला घसारटा होत गेला. अथांग माळ पसरला होता. आजूबाजूला वस्ती नव्हती. तो परिसर शांत वाटत होता. बंगल्यासमोरच्या बागेत फौजदार मुलाने आराम खुर्चीत पाठीमागं रेलून पश्चिमेच्या डोंगरावरून येणारी गार हवा खात पडला होता. बंगल्याच्या गेटमधून येणाऱ्या इनामदारांना व देसायांना बघून त्यानं कपाळावर आठ्या घातल्या. त्या दोघांनी नमस्कार घातला. समोरच्या खुर्चीकडे बोट करून मुलांनी त्यांना बसा म्हणाला. खुर्चीत बसत बसत देसायांनी शर्टच्या खिशातून पत्र काढून मुलांच्या हातात दिलं. हे आणखी काय आणलासा म्हणत मुलांना लखोडा फोडला व पत्र वाचू लागला. अर्थात लॉर्डनं म्हटलं होतं, आंबेवाडीच्या खुनाबद्दल गजापूरच्या बापू पाटलांना अटक करा. इनामदारांना त्यांची सही पाहिजे, त्याबद्दल इनामदार सांगतील तसे प्रयत्न करा. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे वागा. पत्र वाचून होताच मुलांनी डोळे मोठे करीत आश्चर्याने म्हणाले, काय DSP साहेबांनी हे पत्र दिलंय? मग काय खोटं आणलंय? अहो ते त्यांचंच आहे, सरळ बघा. हातातली वाकड्या डोक्याची काठी कुरवाळीत इनामदार बोलले, साहेबांची आणि तुमची ओळख लई दिसापासून आहे, पण कामासाठी कवा वर पातूर गेलोच नाही. गालात हसत इनामदार म्हणाले. देसाई फक्त ऐकत राहिले. एकदम सरळ बसत मुलांनी म्हणाला, साहेबांनी लिहिलंय बापू पाटलांना आंबेवाडीच्या खुनात अटक करा. होय, मग करायची? बापू पाटलांनी हा आंबेवाडीचा खून केला? नाही केलेला. मग मग काय, नुसती अटक करून तुमच्या बंगल्यावर पाय बांधून ठेवायचा? कायद्यानं अटक करायची नाही. पण कशाबद्दल? मला त्याची सही पाहिजे आहे. सही कशासाठी? अहो तो दावा नाही का झाला रानाचा, त्यासाठनं. तुमच्या वजनाखाली त्याला माझा कागद मान्य आहे म्हणून सही घ्यायची, बाकीचं काय नाही, असं समजावून देत इनामदार बोलले. नाही नाही, हे शक्य नाही, मुलांनी ओरडला. त्यावर छदमी हसत इनामदार बोलले, नाहीतर राहून दे, तसं सांगू लॉर्डन साहेबासनी. लॉर्डनचं नाव सांगताच मुलांनी गप्प झाला.
थोडा वेळ विचार करून म्हणाला, काम करण्याबद्दल काही नाही, पण एखाद्या वेळेस अवघड व्हायचे. अहो साहेब, अवघड काय बी नाही. तुम्ही नुसती बापूला अटक करून हिथं आणा. त्याला तुला फासावं घालवतो म्हणून नुसती तंबी द्या. त्याच्यावर काय खुनाचा आळ घालायचा नाही आणि काय नाही. फकस्त आपलं काम होईस्तोवर नाटक करायचं समजा. असं इनामदारांनी मुलाण्याला पटवून दिलं. फिरंगोजी देसायांनी त्याला पुस्ती देत मुलाण्याची समजूत काढली. त्यावर नाही होय नाही होय करीत मुलांनी तयार झाला. उद्या संध्याकाळी अटक करतो म्हणाला. इनामदार व देसाई आपलं काम झालं म्हणून खुशीत उठले. त्यांचं दिवसभराच्या परिश्रमाचं सार्थक झालं. त्यांनी इस्लामपुरात एक टांगा भाड्यानं घेतला आणि समाधानानं दौडणाऱ्या टांग्यातून गावाकडे निघाले. तिन्ही सांजा गावावर उतरत होत्या. बापू मळ्यातून परतत होते. इनामदारला मारलेल्याला बरेच दिवस झाले होते, तरी ते अजून त्यांच्या मनातून जात नव्हतं. उगीचच त्यांना त्याबद्दल खेद वाटत होता. त्यांचं दुसरं मन झालं ते बरं झालं म्हणत होतं. असा स्वतःच विचार करीत बापू तालमीपुढच्या चिंचेपर्यंत आले. तालमीपुढच्या कट्ट्यावर महादू वस्ताद बसले होते. त्यांनी बापूंना हाक घातली. काय वस्ताद, निवांत बसलाय म्हणत बापू तालमीकडे सरकले. त्याचवेळी तळ्याच्या बाजूनं दत्तू पिसाळ बापूंच्या दिशेनं आला. जवळ येत घाबऱ्या घुबऱ्या म्हणाला, पाटील, वरनं अंत्याच्या हाटीला पुढं मायंदाळ पोलीस आल्या ती. काहीतरी गडबड दिसतीया. मुलानी फौजदार बी हाय. काय भानगड समज ना. पोलीस आल्या ती होय, मग येणार का? काहीतरी असेल म्हणून आला असतील. काय करायचं आपल्याला? असं सहजपणे बोलून बापू वाड्याकडे वळले. अंधार पडत चालला होता. डोक्यावरचा फेटा सोप्यातल्या खुंटाळावर ठेवून बापू जेवणासाठी दादूची वाट बघत बसले होते. आज सकाळीच मळ्यात एक नवीन म्हैस व्याली होती. त्यामुळे दादू तिच्या व्यवस्थेला अजून मळ्यातच थांबला होता. काशीबाई बापूला म्हणत होत्या, तुम्ही जेवून घ्या, ते आलं म्हणजे मागणं जेवतील. बापू सुद्धा त्याच विचारात होता. त्याचवेळी वाड्याच्या दरवाजात असंख्य पावलं वाजली. बाहेर रस्त्यावर गलबला झाला. मुलानी फौजदार दरवाजातून सरळ आत आला. त्याच्या पाठीमागून बरेच पोलीस आत आले. सोप्यात बापूंच्या जवळ येत मुलानी म्हणाला, पाटील, सातारचे साहेब आल्यात. आत्ताच्या आत्ता तुम्हाला त्याने घेऊन यायला सांगितलंय. बापू एकदम हादरूनच गेले. वाड्यात एकच घबराट उडाली.
पोलिसांनी वाडा आत बाहेर घेरला. रस्त्यावरची माणसं हकलली. त्यातूनही बापूंनी विचारलं, काय काम आहे सातारच्या साहेबांचं? कशासाठी बोलवलंय? मला काय माहीत नाही, तुम्ही ताबडतोब चला बघू, हुकमी आवाजात मुलांनी बोलला. बापूंनी सर्व राग रंग ओळखला. जाणं भागच होतं, नाहीतर मुलांना नेलंच असतं. सर्व ओळखून खुंट्यावरचा फेटा डोक्यावर चढवीत बापू चला म्हणाले. काशीबाई तर पूर्णपणे गळाल्याच. काय घडतंय ते त्यांना समजेच ना. बापूंनी पायात जोडा चढवला. काशीबाई जेवून जावा म्हणू लागल्या. एवढ्यात येतो म्हणून बापू शांतपणे मुलाण्या पाठीमागून बाहेर पडले. बाहेर अंधारात चौक भरून पोलीसच दिसत होते. आपण असं काय केलंय ते बापूंना सुद्धा कळेना. तरी पण त्यांच्या मनात पाल चुकचुकली. त्यांना त्यात इनामदाराचा वास आला. देवा, हे काय अरिष्ट आणलंस म्हणत काशीबाईंनी माझ घरातल्या देवारापुढं लोटांगण घातलं. थोड्या वेळातच रानातून दादू घरी आला. त्याला रस्त्यातच सर्व मामला समजला. तो खवळूनच घरात आला. आबानं कशाला जायचं, ही काहीतरी त्या इनामदाराची कलागत असली पाहिजेत, असं म्हणून ओरडू लागला. वस्तादाने त्यांना शांत केला. बापूंच्या अटकेनं संपूर्ण गावालाच हादरा बसला. बापूंना पोलिसांनी का नेलं याचा शोध कुणालाच लागेना. जो तो आपापल्या परीनं निष्कर्ष काढीत होता. बापूंच्या वाड्यावर विचारपूस करण्यासाठी संपूर्ण गाव लोटला, पण काय घडलं हे कुणालाच समजेना. अंधारातूनच माणसांची बापूंच्या वाड्याकडे रीघ लागली होती. वाडा सुन्न झाला होता. तो फक्त दुखाचाच उसासा सोडित होता. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.